जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतो मित्रांनो आपला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ नक्कीच भारी आहे. आणि आपण जे यूट्यूबवरती सुरुवात केली होती ती सुरुवात आणि त्याचं फळ आपल्याला काय भेटलं, तर या सर्वांवरती चर्चा ह्या व्हिडिओमधून करणार आहे आपण. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ कशाबद्दल आहे कशाबद्दल नाही. तर आता मध्ये जवळजवळ 7-8 दिवस 15 दिवस जवळ सुट्टी काटून आल्यापासून वेळच भेटला नाही मित्रांनो, भरपूर कामाचा लोड होता. आता बाकी सांगायची तुम्हाला काही गरज नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. तर मित्रांनो सर्वजण स्वतःची काळजी घ्या आणि रोज व्यायाम करत राहा. तर व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. मित्रांनो आपण व्हिडिओ सुरुवात जवळजवळ 8 महिन्यापूर्वी केली होती आणि ज्यावेळेस सोशल मीडियावरती यूट्यूबवरती आपण चॅनल चालू केला, जो पण कोणी नवीन यूट्यूबर असतो त्याचं प्रत्येकाचं स्वप्न राहतं की ज्यावेळेस चॅनल चालू करतात आणि चॅनलवरती मेहनत घेतात मनापासून. यूट्यूबवरती येण्याचं कारण म्हणजे असं काही विशेष नाही, एक आवड आहे सोशल मीडियावरती. प्रत्येकाचं वेगवेगळी आवड राहते, त्याच पद्धतीने मला पण वाटलं की बाबा आपण पण आलं पाहिजे सोशल मीडियावरती. इथून पाठीमागं पण ज्यावेळेस टिकटॉक होतं त्यावेळेस पण मी ॲक्टिव्ह होतो आणि आत्ता मधला बराच काळ गेला, 3-4 वर्ष, आणि त्याच्यानंतर आता पुन्हा 8-9 महिन्यापासून मी यूट्यूबवरती काम करतोय. आणि यूट्यूबवरती काम करत असताना ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस मला म्हणले तुला काय गरज काय पडली का ह्या गोष्टी करण्याची, का बाबा तुला पगार कमी आहे का, कोणत्या गोष्टीची कमी आहे किंवा काय आहे, असं काही नाही आहे, तरी पण तू ह्या गोष्टी का करतोय? तर मित्रांनो पैसा किंवा कोणत्या गोष्टीची कमी असणं ह्या गोष्टी कधीच याच्यावरती आपल्या आवडीनिवडीवरती डिपेंड नसतात की तुमच्याकडे पैसा आहे मग तुम्ही आवडीनिवडीच्या गोष्टी करायच्या नसतात, असं काही नसतं. प्रत्येकजण आपल्या आवडीनिवडी जपत असतो वेळात वेळ काढून, त्याच पद्धतीने मी पण माझ्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि आवडीनिवडी म्हणजे आपल्या कामातून वेळ काढून आपल्या आवडत्या गोष्टीसाठी वेळ देणे. मित्रांनो आपण यूट्यूबवर सुरुवात केली ज्यावेळेस आपलं 0 सबस्क्रायबर होतं, त्याच्यानंतर एक सबस्क्रायबरपासून तर आत्ता जवळजवळ 945 सबस्क्रायबर झालेत आणि 8 दिवसामध्ये आपला चॅनलचा जो क्रायटेरिया असतो 4000 तास आणि 1000 सबस्क्रायबर हे पूर्ण करायचं असतं यूट्यूबवरती. त्यांनी एक अट घालून दिलेली, ती अट आपण ज्यावेळेस पूर्ण करू त्यावेळेस आपला चॅनल हा मॉनिटाईज होत असतो. आणि यूट्यूब आपले जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ ज्यावेळेस आपला चॅनल मॉनिटाईज होतो त्यानंतर आपले रिकमेंड करायला चालू करतं आणि त्यानंतर आपले व्हिडिओ थोडे थोडे व्हायरल व्हायला लागतात, लोकांपर्यंत पोहोचतात. तर एका यूट्यूबरची खरी मेहनत त्याचे पहिले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणं आणि 4000 तास वॉच टाईम पूर्ण होणं हे खूप गरजेचं असतं. त्यानंतर त्याची जी अर्निंग असते ती अर्निंग पण चालू होते आणि त्यानंतर ती जो मेहनत करत असतो, आज मी जवळजवळ 8 महिने झाले, 8 महिन्यामध्ये 200-250 व्हिडिओ मी अपलोड केले चॅनलवरती. 250 व्हिडिओ माझे अपलोड आहेत चॅनलवरती, जाऊन पाहू शकता. तर त्यासाठी जो डाटा लागतो किंवा त्यासाठी जो टाईम असतो तो टाईम आपण त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करत असतो. याच्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचा प्रॉफिट भेटत नाही जोपर्यंत आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही तोपर्यंत. आणि प्रत्येक जो कोणी नवीन यूट्यूब चालू करत असेल, यूट्यूबवरती आपले काहीतरी फ्युचर प्लॅन करत असेल किंवा त्यासाठी मेहनत करण्याची त्याची तयारी असेल तर सर्वप्रथम तुम्ही त्या यूट्यूबमध्ये किंवा चॅनलवरती मेहनत घेणं गरजेचं आहे. तुमचे व्हिडिओ व्हायरल होत्यात नाही होत्यात याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. आपला चॅनल त्याच वेळेस ग्रोथ करतो ज्यावेळेस आपल्या चॅनलवरती आपण कंटिन्युटी मेहनत करत असतो आणि ती मेहनत ज्यावेळेस यूट्यूब, त्या मेहनतची ज्यावेळेस यूट्यूब दखल घेतं त्यानंतर आपले व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतात थोडे थोडे, त्यानंतर सबस्क्रायबर वाढतात आणि यूट्यूबवरती तुमचे सबस्क्रायबर तुमची अर्निंग म्हणा किंवा ह्या गोष्टी ठरवत नाही, तर व्हिडिओला किती व्ह्यू येतात, किती लाईक येतात, किती शेअर येतात, तर त्याच्यावरती तुमची अर्निंग ठरलेली असते. आणि <clears throat> आनंद वाटतो सांगताना की आपण एक सबस्क्रायबर 0 सबस्क्रायबरपासून चॅनल चालू केला होता, आज 8-8.5 महिने झालेत आपल्या चॅनलला. आणि वेळ काढून जो काही मला वेळ भेटतो त्या वेळात वेळ काढून मी चॅनलवरती माझा टाईम देत असतो आणि माझी मेहनत त्या ठिकाणी मी दाखवलेली आहे आणि त्याचंच फळ मला वाटते आज मला या ठिकाणी भेटतंय. 8 दिवसामध्ये आपला चॅनल, जो चॅनलचा क्रायटेरिया असतो यूट्यूबचा, तो क्रायटेरिया आपला कंप्लीट होणार आहे आणि तिथून पुढची जर्नी अवघड तर आहेच, पण त्यामध्ये टिकून राहणं. तुम्हाला मी पहिल्यांदा पण सांगितलं होतं, जे कोणी यूट्यूबमध्ये करिअर करायचं पाहत असेल तर त्यासाठी तुमची मेहनत खूप गरजेची आहे. मेहनत म्हणजे कडी मेहनत पाहिजे त्या ठिकाणी. फक्त जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हे करणं, तर ते त्या गोष्टी करू नका. तुम्ही जर पूर्णपणे वेळ त्या ठिकाणी देत असाल तरच त्या गोष्टी करा. आणि त्यानंतर मित्रांनो, माझं ज्यावेळेस नवीन चॅनल चालू केला होता त्या टायमाला 2-2, 3-3, 4-4, एक एक आठवडा एक एक सबस्क्रायबर वाढत नव्हता माझा. मी 10 वेळा चॅनलवर उचलून पाहायचो की किती सबस्क्रायबर वाढले, किती सबस्क्रायबर वाढले. पण नंतर मी ठरवलं की ह्या गोष्टी पाहण्यापेक्षा आपण आपल्या कामावरती लक्ष दिलं पाहिजे. ज्यावेळेस आपण आपल्या कामावरती लक्ष देतो त्यावेळेस आपोआप ह्या गोष्टी गौण वाटायला लागतात की आपले सबस्क्रायबर किती आहे, आपल्या व्हिडिओवरती व्ह्यू किती येतात, ह्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या नसतात. तुमच्या कामामध्ये कंटिन्युटी, मेहनत आणि तुम्ही कशा प्रकारे काम करता हे खूप महत्त्वाचं आहे चॅनलवरती. त्यानंतर मी या गोष्टी शिकलो. बऱ्याच गोष्टी मी ज्यावेळेस चालू केलं होतं त्यावेळेस मला काय म्हणजे एवढं नॉलेज नव्हतं, 10% सुद्धा नॉलेज नव्हतं मला की व्हिडिओ कसं बनवतात, व्हिडिओ एडिट कसा करतात, त्यानंतर व्हिडिओ अपलोड कसा करतात, त्याच्यामध्ये कॉपीराईट काय असतं किंवा काय बऱ्याच गोष्टी असतात त्या मला बिलकुल माहीत नव्हतं. नवीन नवीन काही चुका झाल्या माझ्याकडून, माझ्या व्हिडिओवरती कॉपीराईट पडायच्या. त्यानंतर त्या गोष्टीसुद्धा मी शिकत गेलो आणि व्हिडिओ बनवणं असेल, व्हिडिओ एडिटिंग असेल, व्हिडिओ अपलोडिंग असेल, या गोष्टी मी शिकत गेलो आणि चॅनल तसा तसा माझा पुढे जात गेला. त्यामध्ये माझ्या मित्रांचं, माझ्या परिवाराचं, माझ्या पत्नीचं आणि अजून माझे जे यूट्यूब फॅमिली आहेत सर्वांचं खरंच खूप मोठं योगदान आहे. चॅनल माझं मॉनिटाईज करण्यापाठी माझं म्हणा असेल किंवा इथपर्यंत मला घेऊन आले तुम्ही. आज आपल्या चॅनलची जवळजवळ 950 मेंबरची फॅमिली पूर्ण होती आणि अजून आपल्याला फक्त आपला क्रायटेरिया फक्त 50 सबस्क्रायबरचा राहिला आहे. 50 सबस्क्रायबर एवढे 8 दिवसामध्ये आपले पूर्ण होतील. 8 दिवस पण नाही लागायचे, लवकरच होईल. तर त्यानंतर पण मी याविषयी व्हिडिओ टाकणार आहे. आणि अजून पण मला चॅनल मॉनिटाईज कसा करायचा ह्या गोष्टी माहीत नाहीत. तर कोणी जर आपला व्हिडिओ पाहत असेल आणि जर कुणाला जर माहीत असेल का चॅनल मॉनिटाईज कसा करायचा किंवा काय त्याच्यावरती ॲडसन, गुगल ॲडसन असतात त्या लावणे वगैरे भरपूर गोष्टी राहतात आणि त्या गोष्टी आपल्याला माहीत नाही. पाहूया ज्यावेळेस आपला क्रायटेरिया पूर्ण होईल, 1000 सबस्क्रायबर आपली यूट्यूब फॅमिली पूर्ण होईल 1000 सबस्क्रायबरची, त्यावेळेस ह्या गोष्टींची गरज पडणार आहे. आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थाने आपलं जे मेहनत कष्ट आहे हे कष्ट त्याच वेळी सफल होईल ज्यावेळेस आपला चॅनल मॉनिटाईज होईल. कारण त्याच्यामध्ये पण भरपूर अडचणी असतात, मी पाहिल्यात. भरपूर लोकांनी मेहनत घेऊन पण काही काहींचे चॅनल मॉनिटाईज होत नाहीत आणि त्यांचे कारणच ते राहतं, माहीत नसतात काही गोष्टी, त्या नकळत होऊन गेलेल्या असतात. आणि त्याचा प्रॉब्लेम ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज करायचा असतो त्यावेळेस त्या अडचणी आपल्यासमोर उभ्या राहतात आणि ती जी आपली मेहनत असते ही सगळी पाण्यात जाते. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी झाल्या पण असतील माझ्याकडून, माहीत नाही. आता आपल्याला ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज करायचे त्यावेळेस समजेल कोणत्या गोष्टींच्या चुका आपल्याकडून झाल्यात आणि इथून पुढं आपण त्या गोष्टींच्या चुका केल्या नाही पाहिजे, हे नक्कीच आपल्याला समजेल. तर मित्रांनो, आपली ज्यावेळेस यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत असतो, मला बरेच जण विचारत असतात की बाबा तू सरकारी नोकरी करत असताना, फौजची नोकरी करत असताना ह्या गोष्टीला वेळ कसा काय देतो, रोज तुला एवढा वेळ कसं काय भेटतो? तर मित्रांनो, वेळ भेटत नाही. तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलं होतं की ज्या गोष्टीमध्ये आपली आवड आहे ती आवड आपण जपली पाहिजे आणि त्या आवडीसाठी आपण वेळ काढणं गरजेचं आहे. मग तो आपल्या आरामाचा असो किंवा आपल्याला बळजबरीने तो वेळ काढावा लागला तरी काढला पाहिजे. तर आमचं शेड्यूल खूप बिझी राहतं मित्रांनो. सकाळी 5 वाजता उठण्यापासून तर संध्याकाळी 9-10 वाजेपर्यंत झोपेपर्यंत पूर्ण शेड्यूल बिझी राहतं. त्याच्यामध्ये आम्हाला दुपारी 1.5-2 तास भेटतात आरामासाठी. तर त्या 1.5-2 तासामध्ये फौज पूर्ण आराम करत असते आणि मी व्हिडिओ बनवण्यासाठी साईडला कुठेतरी जाऊन त्या ठिकाणी व्हिडिओ बनवतो. त्या 2 तासामध्ये व्हिडिओ बनवणं, एडिट करणं आणि चॅनलवरती अपलोड करणं, तो वेळ पूर्णपणे माझा त्या ठिकाणी जातोय. आज जवळजवळ 8-8.5 महिने झाले, तर पूर्णपणे माझा जो दुपारचा आराम आहे, रेस्ट टाईम आहे, तो मी बेडवरती न घालवता तो मी या ठिकाणी चॅनलवरती तो वेळ देतो आणि तो वेळ मी या ठिकाणी अशा पद्धतीने वेळ काढत असतो मित्रांनो. तर प्रत्येकजण आपापल्या आवडीनिवडी जपत असतात, त्याच पद्धतीने मी पण माझ्या आवडीनिवडी जपण्याचा प्रयत्न करतोय. इथून पुढं पण चॅनलवरती मी कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकत जाईल. आता जरा 15-20 दिवस झाले, 15 दिवस झाले जसं सुट्टीवरून मी आलोय तसं मित्रांनो इथं भरपूर अडचणी तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, त्यामुळं वेळ भेटला नाही मला. तर मध्ये मध्ये जे व्हिडिओ माझ्याकडे बनवलेले होते ते थोडेफार एडिट करून मी टाकल्यात, पण असा वेळ काढून व्हिडिओ बनवणं आणि तो अपलोड करणं, टाकणं, आज कुठेतरी वेळ भेटलाय मला. त्यामुळे म्हटलं थोडं आपल्या चॅनलविषयी जेव्हापासून आपण चॅनलची सुरुवात केली आणि आजपर्यंत आज आपल्या एक वेळ अशी होती मित्रांनो, 8-8 दिवस एक सबस्क्रायबर माझा वाढत नव्हता. आज एका दिवशी 10-10, 15-15, 20-20 सबस्क्रायबर आपले वाढतात, म्हणजे चॅनलमध्ये कुठेतरी ग्रोथ झालेला आहे आणि त्याचा एक आनंद आहे. नक्कीच आपले व्हिडिओ आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत पोहोचतात आणि चांगल्या प्रकारचे रिस्पॉन्स त्या ठिकाणी आपल्याला येतात, आपल्या चॅनलचा ग्रोथ होत चालला आहे. तर सर्वांचं खरंच मनापासून धन्यवाद. आपला 8 दिवसामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज होईल त्यावेळेस तुम्हाला मी सांगेलच. तर कोणत्याही क्षेत्रामध्ये उतरायचं जर असेल तर त्या ठिकाणी मेहनत आणि लगन या दोन गोष्टी तुमच्याकडं असल्या पाहिजे, तरच त्या क्षेत्रामध्ये उतरायचं, नाहीतर. आणि काय होतं, काही काही म्हणतात की काही गोष्टींचा अनुभव असला तरच त्या गोष्टीमध्ये उतरलेलं बरं राहतं, नाहीतर त्याच्यामध्ये माणूस व्यर्थ वेळ घालवतो. पण मी तर असं म्हणा मित्रांनो, यूट्यूब हे असं क्षेत्र आहे, ज्यावेळेस तुम्ही उतरसाल त्यावेळेस तुम्हाला 10% जरी त्याच्यातलं नॉलेज असेल ना, त्याच्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक त्या गोष्टी शिकत जाता आणि तुम्ही स्वतःमध्ये ते स्किल डेव्हलप करत जाता. तर असं काही नाही की तुम्हाला सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजे आणि मगच त्या क्षेत्रात उतरलं पाहिजे, पण बाकीच्या गोष्टी त्याला अपवाद असू शकतात. पण यूट्यूब ह्या सोशल मीडिया ह्या असं क्षेत्र आहे, या ठिकाणी तुमच्याकडं थोड्याफार गोष्टी असेल किंवा मेहनत करण्याची तुमच्यामध्ये जर धमक असेल तर तुम्ही यूट्यूबमध्ये येऊन चांगल्या प्रकारे सक्सेस या ठिकाणी मिळवू शकता. आणि याच्यामधून सुद्धा, यूट्यूबमधून सुद्धा भरपूर लोक पैसा कमवतात, आपली स्वप्न पूर्ण करतात. तर बऱ्यापैकी तुमच्याकडं काही जर चांगले स्किल असेल, तुमच्याकडं काहीतरी युनिक गोष्टी असतील तर नक्की याच्यामध्ये या, सोशल मीडियावरती व्यक्त व्हा. वरती व्यक्त होऊन त्याच्यातून तुमच्या जर परिवाराला या गोष्टीचा जर पैशाचा म्हणा किंवा आर्थिक फायदा जर होत असेल तर नक्की त्या गोष्टी करा. कारण भरपूर मित्रपरिवार मी पाहिला यूट्यूबवरती पाहतोय मी, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ज्यांना कोणत्याही गोष्टीचं एवढं नॉलेज नाही त्यांनी त्यामध्ये अनुभव घेऊन, मेहनत करून, शिकून त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सक्सेस मिळवला आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्या घराला म्हणा किंवा आपल्या परिवाराला आर्थिक मदत या सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जाते. फक्त फोन आहे आपल्याकडे अँड्रॉइड म्हणून रोजचा 2 GB data संपवायचा आणि झोपायचं. तर ह्या गोष्टी मी पण करत होतो, बऱ्याच वर्षी मी पण केल्या. पण नंतर असं वाटलं, जो आपण वेळ यूट्यूबवरती घालवतोय लोकांच्या रील्स पाहण्यासाठी किंवा ब्लॉग पाहण्यासाठी, तर आपण का नाही बनवू शकत? आपण पण क्रिएटर झालं पाहिजे किंवा आपले जे विचार आहेत जे काय आपल्याला आपलं जे स्किल आहे ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे असं मला वाटलं आणि त्याच्यामध्ये मी उतरलो आणि आता बऱ्यापैकी चॅनल आपला चांगल्या पद्धतीने चालला आहे मित्रांनो. असंच सहकार्य तुमचं कायम राहू द्या आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.